सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तू हे रे माझं मितवा, भाग तीन. उठायला नको वेळेवर आणि मग घाई करायची. सगळे हातात देणारे नोकरच बसले इथे. आत्याबाईची बडबड सुरू होती. आईने गरम गरम पोहे आणून दिले. माहीने पटापट ते तोंडात कोंबले आणि जायला निघाली. अगं अगं, अशी काय करते? आज पहिला दिवस ना बाप्पाचा, आशीर्वाद तर घे आधी, आई म्हणाली. हो हो. माहीने बाप्पाला नमस्कार केला. बाप्पा, नवीन सुरुवात करते आहे, सगळं नीट होऊ दे, सगळ्यांना आनंदी बघायचे मला, म्हणत सगळ्यांना हग केले. मीराची किसी घेतली. पिलू माऊ येते हा खेळ माईबरोबर, म्हणत पायात कोल्हापुरी घातली नि निघणार. तेवढ्यात परत फिरली अन आत्याला कडकडून मिठी मारली अन तिच्या गालावर किस करत, काय आत्याबाई, एवढा राग बरा नाही, सुंदर सुंदर चेहऱ्यावर सुरकुत्या पडतील ना तुझ्या, हस बघू थोडं, असं म्हणत आत्याचे गाल ओढले. तशी मीरा हसली छोटीशी. आत्या आजी रुसली आणि टाळ्या वाजवायला लागली. तसे सगळे हसायला लागले. सगळ्यांना बाय करून माही आपली स्कूटर घेऊन निघाली. एस पी कंपनीमध्ये वेळेत पोहोचली. स्कूटर पार्क करत हुश, पोहोचले बाबा एकदाची. किती ट्रॉफिक. Thank you ग चमेली. चमेली स्कूटरचं नाव, आज तुझ्यामुळे वेळेत पोहोचले. स्कूटरला फ्लाइंग किस करत ती आतमध्ये आली. तशी कंपनी छोटी होती पण माही खुश होती. तिला जॉब मिळाला त्याचीच खुशी होती. ती रिसेप्शनिस्टजवळ गेली. ऑफर लेटर दिला. रिसेप्शनिस्टने मॅनेजरला आवाज दिला, सर, या मिस माही देसाई, आपल्या न्यू जॉईनिंग. मिस देसाई, हे आपले मॅनेजर मिस्टर रॉय. हे तुम्हाला तुमचं प्लेस अँड काम समजावतील. Mister Roy, hello Miss Desai, welcome to S P company, म्हणत शेक हँडसाठी हात समोर केला. माहीने त्यांना हात जोडून नमस्कार केला आणि thank you म्हणाली. मिस्टर रॉय गालात हसले. ओके, चालायचं मिस देसाई, असं म्हणत ते दोघे आतमध्ये गेले. मिस्टर रॉयनी माहीची टीमसोबत ओळख करून दिली. तिने पण आपल्या बोलक्या स्वभावानं सगळ्यांसोबत छान मैत्री केली. आज पहिला दिवस होता तर जास्ती काम नव्हतं. ती आपलं काम समजून घेत होती. मिस्टर रॉय तिला केबिनमध्ये बोलावले. मिस देसाई, आज तुमचा पहिला दिवस आहे आणि काम काही नाही, तर आज तुम्ही लवकर जाऊ शकता. तेवढ्यात फोन वाजला. मिस्टर रॉय फोनवर ओके सर म्हणून फोन ठेवतो. मिस्टर देसाई, मिस्टर कमलेश सुट्टीवर आहेत आज, तर एक काम कराल?
काय तसंही तुम्ही लवकर जात आहात घरी, तर तुम्हाला वेळ पण भेटेल. माही, हो सर, करेल मी. आज आपली खूप महत्त्वाची एक बिझनेस मीटिंग आहे हॉटेल सनशाईनमध्ये संध्याकाळी सात वाजता. तिथे आपले हेड असतील, त्यांना ही फाईल द्यायची आहे. एस पी ग्रुपसाठी एक हॉल असेल, तिथे जायचं. ओके सर, माही म्हणते. आणि हो, थोडं इम्पॉर्टंट मीटिंग आहे, तर ठीक तयार होऊन जावा आणि वेळेत पोहोचा. सर खूप स्ट्रिक्ट आहेत, त्यांना उशीर झालेलं चालत नाही. ठीक सर, असं बोलून माहीने फाईल आणि हॉटेल ॲड्रेस घेतला आणि ती घरी आली. सगळ्यांना पहिला दिवस कसा गेला सांगून, ऑफिस मीटिंगबद्दल सांगून थोडा आराम करावा विचार करून ती पाचचा अलाराम सेट करून झोपी गेली. अलारामच्या आवाजाने ती उठली आणि मीटिंगसाठी तयार व्हायला गेली. आता मोठा प्रश्न, घालायचं काय? ती विचार करत होती तेवढ्यात अंजू तिथे आली. तिला असं बघून, काय ग, काय विचार करतेस? जायचं ना मीटिंगसाठी? हा काय पसारा काढून बसलीस कपड्यांचा? अगं ताई हो, पण काय घालू काहीच कळत नाहीये. सर म्हणाले प्रेझेंटेबल बनून जा नीट. अगं इथलं मुंबईचं काहीच काहीच माहिती नाही ग, कसं तयार व्हायचे मीटिंगसाठी? त्यात पण हा पहिला जॉब, पहिलंच काम. माही हम्म. अंजू पण विचार करायला लागली. तेवढ्यात आई एक plain dark blue cotton silk sari हातात घेऊन आली. ही घे, ही घाल, छान दिसेल. प्लेन आहे, मीटिंगला सूट होईल. माही साडी बघून खुश झाली. साडी हातात घेत आई, तू किती हुशार आहेस ग, माझे सगळे प्रश्न झटक्यात सोडवते. बस बस, पुरे आता लाड, जा तयार हो लवकर लवकर ये आई. आणि हो, फक्त फाईल द्यायची आहे, थोडा वेळ काम असेल तर थांबेल आणि येईल लवकर, नको काळजी करू. असं म्हणत ती बाहेर ती तयार झाली. बाहेर आली तर सगळे बघत होते तिच्याकडे. मीरा, हे माऊ खूपच सुंदर दिसते असे म्हणते. तिने माहीला फ्लाइंग किस दिले आणि सगळ्यांना बाय करून निघाली. हॉटेल थोडं दूर होतं म्हणून ती ऑटोने गेली. माही हातात फाईल घेऊन हॉटेल सनशाईन समोर उभी होती. ते एक पंचतारिका हॉटेल होते. जवळपास तीस ते पस्तीस मजली भव्य सुंदर अशी बिल्डिंग होती ती. आजूबाजूचा परिसर सुद्धा खूप छान मेंटेन केला होता. तिने मोबाईलमध्ये बघितलं, चला पंधरा मिनिटं आधीच पोहोचलो. खुश होत ती आतमध्ये जायला निघाली. द्वारपालने ते भव्य असं काचेचं दार उघडले तशी ती आतमध्ये गेली. आतमध्ये आल्यावर ती सगळं निहाळत होती. मोठमोठे झुंबर, लाईट्स, सगळं कसं डोळे दिपून टाकणारं होतं.
ती पुढे चालतच जात होती की तिथला मॅनेजर पुढे आला. Good evening evening ma'am, welcome to Sunshine Hotel. May I help you? Are you looking for something special? आपली माही इंग्लिशमध्ये तशी ढस हो, पण थोडं तिला हाय हॅलोपर्यंत समजायचं. माही त्या मॅनेजरला एस पी कंपनीची मीटिंग कुठे आहे विचारत होती की तेवढ्यात मॅनेजरचा सहकारी काही विचारायला आला आणि त्याने एस पी ऐवजी ए पी ऐकले आणि तो बोलला, ma'am fifth floor right side. ती ऐकून निघून गेली. लिफ्टमध्ये आली. पाच नंबरचं बटन प्रेस केले. सगळं बघून आता थोडी ती नर्वस झाली होती. लिफ्ट पाचव्या मजल्यावर आली. ती घाबरतच लिफ्टच्या बाहेर आली आणि उजवीकडे जायला निघाली. बरीच माणसं ये जा करत दिसत होती. तिला वाटलं तिकडेच मीटिंग आहे. ती आतमध्ये गेली. भव्य हॉल होता, ओपन टेरेस, सगळीकडे लाईट्स, कॅमेरा, फॅशन शो सारखी स्टेजची अरेंजमेंट केली होती. कसला तरी प्रोग्रॅम सुरू होणार होता. सगळे स्टेजच्या बाजूने बसले होते आणि त्यांच्या मागे खूप कॅमेरा, रिपोर्टर उभे होते. हो, तिथे एक डायमंड अँड ब्राईड्स असा कॉन्सेप्टचा मोठा फॅशन शो होता. इकडे हॉलला लागूनच काही रूम्स होत्या. तिथे मॉडेलची तयारी सुरू होती. सगळ्या मॉडेल्स एकदम नवरीच्या गेटअपमध्ये होत्या. Heavy jewellery, makeup, high heel सगळं कसं परफेक्ट होतं. फॅशन शो मॅनेजरची गडबड सुरू होती. तो जुलीवर ओरडत होता. त्यांची शो स्टॉपर अजूनपर्यंत आली नव्हती. मॅनेजर खूप टेन्शनमध्ये होता. बॉसला कळलं तर आपली काही खैर नाही तो समजला होता. जॉब जायची भीती त्याला वाटत होती. त्याची अशी बडबड गडबड सुरू होती. तो सारखा फोनवर इकडे तिकडे फिरत चौकशी करत होता. इतक्यात तो एका मुलीला धडपडला. तो बघतच तिच्यावर ओरडायला लागला, ही काय वेळ आहे काय यायची? बॉसला कळलं तर माझं तर जाऊ दे, तुझं पण काही होऊ शकणार नाही. ती धडपडलेली मुलगी दुसरी तिसरी नसून आपली माही होती. ती डोळे फाडून त्या मॅनेजरकडे बघत होती. नंतर आजूबाजूला बघितलं, सगळ्या मुली उभ्या होत्या तयार होऊन. आणि मग तिला कळलं आपण चुकीच्या ठिकाणी आलो. ती परत जायला फिरली तर जुलीनं तिचा हात पकडला आणि ड्रेसिंग रूमकडे घेऊन आली जाऊ लागली. मी चुकून माही काही बोलणार तेवढ्यात मॅनेजर ओरडला, आपल्याकडे बिलकुल वेळ नाहीये, बोलत काय बसलाय, तयार करा तिला, फक्त पाच मिनिटे उरले शो सुरू व्हायला. सर, एवढ्या कमी वेळात कसं तयार करायची? जुली, कपडे राहू द्या तेच, ज्वेलरी घालून द्या आणि थोडं टच अप करून द्या फक्त. Fast fast manager. पण सर, आपली कलर थीम तर रेड आहे, यांनी डार्क ब्ल्यू घातलेला आहे. जुली, असू द्या, शो स्टॉपर आहे, मुद्दाम वेगळा रंग दिला सांगूया. Now no more discussion on this, hurry up fast guys.
मॅनेजर भडकला. माही फार घाबरली त्याच्या आवाजानं. मला जाऊ द्या, मी चुकून आले इथे, मला फाईल. कोणीच तिचं बोलणं ऐकत नव्हते. इकडे शो सुरू झाला होता. जोरात हाय वॉल्यूम म्युझिक सुरू झालं होतं. मॉडेल एक एक करून रॅम्प वॉक करत येत होत्या. डोळे दिपवणारा शो सुरू होता. पत्रकार फोटो काढत त्यांचे काम करत होते. मोठमोठे बिझनेसमन आजूबाजूला बसले होते. त्यांनी माहीला तयार केले. माही त्यांना विनवणी करत होती, जाऊ द्या, माझं काम आहे. पण त्या लाऊड म्युझिकमध्ये कोणालाच काही ऐकायला जात नव्हते. आणि आता अनाऊन्समेंट झाली शो स्टॉपरची. एक काकूबाई, ते चप्पल काढ आधी आणि त्या हाय हिल्स घाल फास्ट, असं म्हणत तिला हिल्स घालायला दिल्या. माही कशी बशी घालत होती ती. परत शो टॉपरची नाव घेतल्या गेले. तसेच जुलीने तिला स्टेजवर ढकललं. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की कळवा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.